पिंपरी चिंचवडमध्ये उदयनराजेंच्या अभिनंदनाचे बॅनर्स लागलेले पाहायला मिळाले. लोकसभेचा निकाल लागायची अजून लागण्यासाठी अजून दोन ते तीन दिवस आहेत आणि लोकसभेचा निकाल लागण्या अगोदरच कार्यकर्त्यांकडून हे अभिनंदनाचे बॅनर्स लागण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. ही दृश्य आपण पाहतोय, काय आशयाचे बॅनर्स लागलेत आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय. बातमी आपण पाहतोय पिंपरी चिंचवडमधून. तर पिंपरी चिंचवडमधून आपण ही बातमी पाहतोय. उदयनराजेंच्या अभिनंदनाचे बॅनर्स लागलेले आहेत आणि या बॅनरवर या बॅनर्स या बॅनर्सवर अनेक महत्त्वाच्या नेत्यांचे फोटो सुद्धा आहेत. लोकसभेचा निकाल लागायला अजून उशीर आहे, मात्र लोकसभेचा निकाल लागण्यापूर्वीच कार्यकर्त्यांकडून अभिनंदनाचे बॅनर्स लावण्यात आले आहेत.